नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इयत्ता बारावी सायन्स फॅकल्टीचे फिजिक्स क्वेश्चन पेपरचे ॲनालिसिस. तर मित्रांनो, या क्वेश्चन पेपरमध्ये आपल्याला एकूण चार सेक्शन दिलेले आहेत, ते बघूयात. सेक्शन ए, त्यामध्ये क्वेश्चन नंबर वनमध्ये आपल्याला मल्टिपल चॉईस क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. प्रत्येक मल्टिपल चॉईससाठी आपल्याला वन मार्क आहे. त्यानंतरच त्यामध्ये क्वेश्चन नंबर टू आहे, त्यामध्ये आपल्याला व्हेरी शॉर्ट ॲन्सर टाईपचे क्वेश्चन विचारले गेलेले असतील, त्यामध्ये प्रत्येक क्वेश्चनला आपल्याला वन मार्क आहे. त्यानंतर सेक्शन बीमध्ये क्वेश्चन नंबर थ्रीपासून ते क्वेश्चन नंबर फोर्टीनपर्यंत आपल्याला काही शॉर्ट ॲन्सर क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. प्रत्येक क्वेश्चनला दोन मार्क आहेत, तर आपल्याला एट क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत. त्यानंतर सेक्शन सीमध्ये क्वेश्चन नंबर फिफ्टीनपासून ते क्वेश्चन नंबर ट्वेंटी सिक्सपर्यंत क्वेश्चन विचारले गेलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला शॉर्ट ॲन्सर टाईप क्वेश्चन विचारले जातील. प्रत्येक क्वेश्चनला थ्री मार्क्स आहेत आणि आपल्याला कोणतेही एट क्वेश्चन त्यामध्ये अटेम्प्ट करायचे आहेत. सेक्शन डीमध्ये क्वेश्चन नंबर ट्वेंटी सेवनपासून ते क्वेश्चन नंबर थर्टी वनपर्यंत आपल्याला क्वेश्चन विचारले जातील, तर त्यामध्ये आपल्याला लॉंग ॲन्सर टाईप क्वेश्चन विचारले जातील. त्यामध्ये प्रत्येक क्वेश्चनला फोर मार्क्स आहेत आणि एकूण आपल्याला थ्री क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत. तर मित्रांनो, सेक्शन एमध्ये क्वेश्चन नंबर वन आहे, select and write the correct answers for the following multiple choice type of questions. तर मित्रांनो, या क्वेश्चनला टोटल दहा मार्क आहेत, प्रत्येक एम सी क्यूला वन मार्क आहे. तर मित्रांनो, या सेक्शन या सेक्शनमध्ये जेवढे काही क्वेश्चन असतील, क्वेश्चन नंबर वन किंवा क्वेश्चन नंबर टू, याचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही आपल्या स्टेट बोर्डचं जे फिजिक्सचं पुस्तक आहे त्याचं आधार घेऊ शकता, किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, आपल्या ब्लॉग पेजवर तुम्ही रिडायरेक्ट होता, त्यामध्ये मी तुम्हाला सर्व लिंक्स दिलेले आहेत की क्वेश्चन नंबर वनसाठी कुठून अभ्यास करायचा, क्वेश्चन नंबर टूसाठी कुठून अभ्यास करायचा, तर तुम्ही तिथून ॲक्सेस करू शकता. तर मित्रांनो, क्वेश्चन नंबर वनमध्ये तुम्ही चॅप्टर खालचे जेवढे काही question M C Q type question असतील तर त्याचा अभ्यास करू शकता. त्यानंतर क्वेश्चन नंबर टूमध्ये त्यानंतर क्वेश्चन नंबर टू आहे ॲन्सर the following question. हा क्वेश्चनसुद्धा सेक्शन एमध्ये येतो. तर या क्वेश्चनला टोटल एट मार्क्स आहेत आणि टोटल क्वेश्चन आहे आठ, प्रत्येकी क्वेश्चनला एक मार्क आहे. तर मित्रांनो, यामध्ये वन लाईन ॲन्सर लिहायचं असतं. हा खूप सोपा क्वेश्चन असतो आणि याचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करू शकता. याचे सर्व इम्पॉर्टंट क्वेश्चन मी तुम्हाला तिथे दिलेले आहेत. तर मित्रांनो, बघूया पुढचा सेक्शन. सेक्शन बी, यामध्ये आपल्याला क्वेश्चन विचारलेला आहे attempt any eight question of the following. कोणतेही आठ क्वेश्चन आपल्याला अटेम्प्ट करायचे आहेत आणि यासाठी सिक्स्टीन मार्क्स दिलेले आहेत. तर मित्रांनो, प्रत्येक क्वेश्चनसाठी आपल्याला टू मार्क्स आहेत. या क्वेश्चनचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक करू शकता. त्यामध्ये मी तुम्हाला या सेक्शन बीमधले सर्व I am P question तिथे दिलेले आहेत, ते तुम्ही चेकआउट करा.
यानंतरचा सेक्शन आहे section C, attempt any eight question of the following. Total marks आहे ट्वेंटी फोर. तर मित्रांनो, या क्वेश्चनमध्ये आपल्याला एकूण आठ क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत. तर मित्रांनो, या सेक्शनमध्ये आपल्याला काही न्यूमेरिकल्स पण विचारले जातील. तर मित्रांनो, मी जे इम्पॉर्टंट क्वेश्चन दिलेले आहेत त्यामध्ये न्यूमेरिकलचे क्वेश्चन मी घेतलेले नाहीत, कारण न्यूमेरिकलचे क्वेश्चन काही व्हॅल्यू चेंज झाल्या की न्यूमेरिकलचे क्वेश्चनसुद्धा चेंज होतात. त्यामुळे मी न्यूमेरिकलचे क्वेश्चन न घेता फक्त थिअरीचे क्वेश्चन घेतलेले आहेत. तर इम्पॉर्टंट क्वेश्चनमध्ये तुम्हाला फक्त थिअरीचे क्वेश्चन मिळतील. तुम्हाला जर ते क्वेश्चन हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, चेकआउट करू शकता. यानंतरचा सेक्शन आहे section D, attempt any three question of the following. Total marks आहेत ट्वेल्व. तर मित्रांनो, या सेक्शनमध्ये जे काही क्वेश्चन विचारले गेलेले आहेत ते सर्व खूप इम्पॉर्टंट आहेत आणि यामध्ये आपल्याला कोणतेही तीन क्वेश्चन अटेम्प्ट करायचे आहेत. प्रत्येक क्वेश्चनला आपल्याला फोर मार्क्स दिलेले असतील. तर मित्रांनो, हा सेक्शन खूप इम्पॉर्टंट आहे. या सेक्शनचा जर तुम्हाला अभ्यास करायचा असेल, चांगले मार्क्स मिळवायचे असतील या सेक्शनमध्ये, तर तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ती चेकआउट करू शकता. त्यामध्ये मी तुम्हाला सेक्शन डीमध्ये जेवढे काही I am P question विचारले जाऊ शकतात याची लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, प्लीज चेकआउट करा. त्याचबरोबर मित्रांनो, ही क्वेश्चन पेपर मागच्या वर्षीची आहे. ह्या क्वेश्चन पेपरचे जर तुम्हाला ॲन्सर्स हवे असतील तर तुम्ही ती लिंक चेकआउट करू शकता. आणि त्याचबरोबर मागच्याच्या मागच्या वर्षीची सुद्धा क्वेश्चन पेपर आणि त्याचे ॲन्सर्स आपल्याकडं अवेलेबल आहेत, तर तुम्ही ते सुद्धा चेक करू शकता. तर भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.